प्रिय मित्रांनो, आज 19 मार्च आणि आज आपण संत योसेफ, पवित्र मरियेचा पती ह्याचा सण साजरा करतो. आपल्याला ठाऊक आहे की परमेश्वराने अब्राहमला विशेष करून त्याच्या एकंदरीत कार्याद्वारे आणि परमेश्वराला त्याने जे स्वतःचं जीवन समर्पित केलं होतं त्याच्या श्रद्धेमुळे परमेश्वराने त्याला वचन दिलेलं होतं. आणि त्या अनुषंगानेच आपण पुढे पाहतो की परमेश्वर हा दावीद राजाला देखील वचन देतो आणि सांगतो आहे की तुझ्याच राज्यामध्ये, तुझ्याच कुटुंबामध्ये, तुझ्याच वंशामध्ये एक तारणारा जन्माला येईल. आणि त्या अनुषंगाने आजच्या ह्या वाचनात देखील आपल्याला ह्या दोन महान व्यक्तींची आठवण करून दिलेली आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आज जेव्हा आपण संत योसेफ मरियेचा पती म्हणून त्याचा सण साजरा करतो तेव्हा आपल्याला संत योसेफचं रहस्य जणू काही त्यामध्ये गुंफलेलं आहे असं दिसून येईल. कारण पवित्र मरिया हिच्यावर प्रेम करून तिला आपलं सर्वस्व वाहण्यासाठी तो शपथ घेतो आणि त्यांचा वाङ्निश्चय झालेला असतो. आणि अशा परिस्थितीत देखील जेव्हा पवित्र मरिया गर्भवती होते त्यावेळेला त्याला एकदम शॉक बसतो आणि तो घाबरतो की हे काय झालेलं आहे, कारण त्याचे तिच्याशी संबंध आले नव्हते. आणि अशा परिस्थितीमध्ये परमेश्वर जणू काही त्याच्यामध्ये उतरतो आणि परमेश्वर त्याला सांगतो आहे की घाबरू नकोस, कारण हे परमेश्वराच्या आणि पवित्र आत्म्याच्या माध्यमाने तिच्या जीवनात परमेश्वर स्वतः जन्म घेत आहे आणि म्हणून तू तिचा अवमान करू नकोस, तर तिचा स्वीकार कर. आणि प्रिय मित्रांनो, त्या देवाच्या साक्षात्काराने त्याच्या जीवनामध्ये बदल होतो आणि तो पवित्र मरियेला ती जशी आहे त्या अवस्थेमध्ये तिचा स्वीकार करतो. आणि एवढंच नाही तर आपल्याला दिसून येते की पवित्र मरियेला नंतर तिच्या त्या बाळ येशूच्या जन्मासाठी जेव्हा तिला बेथलेम येथे जावे लागते तेव्हा तो तिला घेऊन जातो आणि तिची सगळी व्यवस्था पाहतो.
आणि त्यानंतर सुद्धा आपण पाहतो की संत योसेफ पवित्र मरीला घेऊन तेथून इजिप्त देशामध्ये पलायन करतो, जेव्हा त्याला कळून येतं की जी लहान बालकं आहेत त्यांना हेरोद राजा ठार करणार आहे आणि म्हणून ती जबाबदारी घेऊन विशेषतः तो जेव्हा इजिप्तला जातो तेव्हा त्याच्याही पुढे प्रश्न असतील की तिथे आपण काय कमवणार, कुठे राहणार आणि काय खाणार, हे सगळे प्रश्न समोर असताना सुद्धा संत योसेफ ती जबाबदारी स्वीकारतो आणि पवित्र मरिया आणि बाळ येशूला घेऊन इजिप्तमध्ये जातो आणि इजिप्तमध्ये थोडे दिवस राहिल्यानंतर तो परत आपल्या मायदेशी परततो. म्हणजे ह्या सगळ्या संघर्षामध्ये आपण पाहतो की पवित्र मरिया ही कोणत्या अवस्थेमध्ये आहे आणि तिला योसेफ हा तिचा पती म्हणून आणि ती त्याची पत्नी म्हणून तो स्वीकारतो आणि तिचा सांभाळ करतो. बाळ येशू जरी त्याचं बाळ नसलं तरी देखील तो त्या बाळाची काळजी घेतो हे आपण पाहतो. एवढंच नाही की तो मरेपर्यंत त्या येशूची काळजी घेतो. ह्या अनुषंगाने आपण लक्षात घेऊया की ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा ह्या जगामध्ये त्याच्या कार्याला लागतो त्याच्या अगोदर कदाचित संत योसेफ मेला असावा, कारण त्यानंतर आपल्याला त्याच्याविषयी काही सांगितलं नाही. परंतु एक गोष्ट की स्वतःची मुलं असून देखील त्याने आपल्या पवित्र मरियेवर प्रेम केलं, तिचा स्वीकार केला आणि स्वतःची पत्नी म्हणून तिचा स्वीकार करत असताना ह्या मुलावर देखील प्रेम केलं आणि बाळ येशूला त्याच्या जीवनात पुढे जाण्यासाठी, त्याचं कार्य करण्यासाठी त्याला मदत केली. कारण आपण पुढे पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त हरवलेला होता, त्यावेळेला सुद्धा तो मरियेबरोबर त्या तेथून परत जेरुसलेमला जातो आणि येशूचा शोध करतो. म्हणजे ह्या प्रत्येक क्षणी त्याच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी आल्या ते केवळ पवित्र मरियेवरील प्रेमामुळे तो करतो आणि म्हणून पवित्र मरियेचा सांभाळ करणारा हा संत योसेफ हा संत झालेला आहे आणि परमेश्वर त्याच्या बरोबर आहे हे देखील आपण सतत पाहतो.